नाशिक रोडच्या हांडोरे लॉन्सवर देवळाली विधानसभा मेळावा, नवनियुक्त पदाधिकाऱ्यांचा सत्कार आणि मिसळ पार्टीचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रसंगी संपर्क प्रमुख दत्ता गायकवाड, सुरेश राणे, महानगर प्रमुख विलास शिंदे, शिवसेना नेते वसंत गीते, संघटक विजय करंजकर, माजी आमदार योगेश घोलप, जगन आगळे, चंद्रकांत गोडसे, अरुण जाधव, बाळासाहेब गोडसे, पोपटराव जाधव, प्रवीण पाळदे, विष्णू गायकवाड, सुनीता कोठुळे, भारती ताजनपुरे, मंदाताई दातीर, लीलाबाई गायधनी आदींसह शिवसेना पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. उपस्थित शिवसैनिकांनी नाशिक का खासदार कैसा हो, विजय अप्पा जैसा हो च्या घोषणा शिवसैनिकांनी दिल्या.
हरिभाऊ विक्रमभाऊ सोनवणे.
माननीय श्री विजयप्पा करंजकर साहेब, नाशिक लोकसभा संघटक, माननीय श्री विलासअण्णा शिंदे साहेब, शिवसेना महानगर प्रमुख, त्याचप्रमाणे प्रकृती अस्वस्थामुळं इथं येऊ शकले नाही तर आमचे मार्गदर्शक माननीय सुधाकरजी बडगुर गुजर साहेब, शिवसेना जिल्हा प्रमुख, या समस्त नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचा आमचे माननीय केशवदादा पोरजे, योगेश भाऊ गाडेकर, प्रकाशजी म्हस्के आणि समस्त शिवसैनिक पदाधिकारी देवळाली विधानसभा वतीनं.
वसंत गीते, दत्ता गायकवाड आणि योगेश घोलप यांनी मेळाव्यास संबोधित केले.
दुसऱ्याच्या लग्नाच्या वरातीत जास्त नाचतो त्याच्या वरातीत नाचायला माणसं बोलवायला लागत नाही, ॲटोमॅटिक येऊन नाचत असताना वरात मोठी होत असते. हे वराडी आहे. जेवढे तोलामोलाचे माणसं इकडे बसलेत, कोतुळीताई, आमची आशाताई, तिथं सुद्धा आमचा सखाराम बाबा असेल किंवा काय आमचे दिनकर आप्पा असेल, पुढं म्हणतात ना निर्वाणी गोविंद असे मागे पुढे काहीच साकडे पडू न दे. तो गोविंद द्रौपदीच्या मागे आणि अर्जुनाच्या पुढे होता. मी तर तो रोज लावतोय आप्पा, तो रोज माझ्या रथावर बसतोय. त्याच्यामुळे एवढे सगळं एवढं सगळं वैभव जर आपल्या शिवसेनेकडे असेल तर मला असं वाटतं की कालपर्यंत ज्या ज्या गद्दारांनी ह्या पक्षाशी गद्दारी केली त्यांचं येणाऱ्या काळात डिपॉझिट जप्त झाल्याशिवाय राहणार नाही, अशीच परिस्थिती आपल्याला निर्माण करायची आहे.
देशाच्या या निवडणुकीसाठी आपल्या सर्वांना सज्ज व्हायचं आहे. आपल्या सर्वांना माहीत आहे की दोन हजार चौदा ज्यावेळेस लोकसभेच्या निवडणुका लागल्या त्यावेळेस आपण भारतीय जनता पक्षाबरोबर आपली युती होती.
आपली युती होती आणि असं असताना या देशामध्ये परिवर्तन झालं पाहिजे ही भावना त्या ठिकाणी तुमची आमची प्रत्येक नागरिकांची होती. मोदी साहेबांचा चेहरा आला, मोदी साहेबांच्या सभा सुरू झाल्या आणि त्या सभेचं मधून त्यांचं भाषण ऐकल्यानंतर आपल्या सर्वांना वाटलं की हा माणूस या देशामध्ये काहीतरी चांगलं करू शकेल.
गेले पस्तीस चाळीस वर्ष राजकारणामध्ये काम करताना जो काही तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं, शिवसेनेच्या आशीर्वादानं जो काही थोडासा अनुभव आहे त्याच्यावर निश्चितपणे सांगतो की लोकसभेमध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये खासदार हा शिवसेनेचा निवडून आल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून ज्यांच्यावर ही जबाबदारी आहे ते आणि मी शहरात आहे, तुम्ही ग्रामीण भागमध्ये आहे आणि ग्रामीण भाग हा जेवढा आपला बालेकिल्ला आहे तेवढाच नाशिक महानगर सुद्धा आपला बालेकिल्ला आहे. गेली पाच वर्ष ज्या पद्धतीने या महाराष्ट्रामध्ये राजकारण होतंय, समाजकारण होतंय, ते कशासाठी होतंय आणि का म्हणून होतंय हा विचार करण्याची वेळ या ठिकाणी आलेली आहे. कोणी म्हणतं राजकारणाचा चिखल झालेला आहे, कोणी म्हणतं पैशाचं राजकारण चाललंय, आमदार विकले जात आहेत, खासदार विकले जात आहेत.
दोन हजार चौदा ते एकोणावीस पर्यंत जो अनुभव मिळाला, जे आपल्याकडनं प्रेम मिळालं, त्या प्रेमाच्या माध्यमातून अनेक आपली कामं देखील त्या ठिकाणी करता आली. आणि दोन हजार एकोणावीस दोन हजार एकोणावीसला हा मतदारसंघ आपल्या हातून निघून गेला आणि कुठेतरी एक विकासाचा गाडा हा थांबला गेला. ज्यावेळेस आपला लोकप्रतिनिधी लोकसभेत असतो, विधानसभेत असतो, तर आपले कामं कसे होत असतात हे आप-, आपण सर्व या ठिकाणी अनुभव घेतलेला आहे. आणि येत्या काळामध्ये नक्कीच आता लोकसभेची आचारसंहिता केव्हाही लागेल आज उद्यामध्ये. आज काय जास्त भाषण आपल्याकडे करणार नाही. जुमला सरकार या मोदी सरकारने आपल्याला किती खोटे आश्वासनं दिले हे आपल्याला सगळ्याला माहिती आहे, त्यामुळे तेच तेच आपण सांगणार नाही.
पण येणाऱ्या काळामध्ये आपल्याला डोळ्यात तेल घालून काम करावं लागेल.
मेळाव्यास त्र्यंबकेश्वर, इगतपुरी, सिन्नर, नाशिक ग्रामीण भागातील शिवसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सूत्रसंचलन योगेश गाडेकर तर आभार विधानसभा संघटक चंद्रकांत गोडसे यांनी मानले. मेळाव्याचं आयोजन विधानसभा प्रमुख केशव पोरजे, प्रकाश मस्के, योगेश भोर, नितीन चिडे, उत्तम कोठुळे, साहेबराव चौधरी, विक्रम सोनवणे, हरिभाऊ गायकर, निलेश कर्डिले, प्रमोद मोजाड, संजय कोठुळे, निवृत्ती सोनवणे, निवृत्ती मुठाळ, वैभव पाळदे आदींनी केले होते. प्रतिनिधी प्रशांत जेजूरकर, Disha News, नाशिक रोड.